आधी लिव्ह इन लग्नात अडसर ठरल्यानं चाकूनं भोसकलं. प्रियकराचा प्रकार, पस्तीस वर्षीय गर्भवती प्रेयसीवर प्राणघातक हल्ला. चार वर्षे लिव्ह इनमध्ये राहणाऱ्या गर्भवती प्रेयसीवर प्रियकराने चाकूने प्राणघातक हल्ला चढवल्याची घटना समोर आली. मार्डी रोडवरील बोडना तपोवनेश्वर गावाजवळ रविवारी दुपारी तीनच्या सुमारास ती घटना उघड झाली. या प्रकरणी फ्रेजरपुरा पोलिसांनी तिच्या प्रियकरासह त्याच्या मित्राला अटक केली आहे. ती आपल्या बारा मे रोजी असणाऱ्या लग्नात अडसर निर्माण करीत असल्याने आपण तिच्यावर चाकूने वार केल्याची कबुली त्याने दिली. चौकशी दरम्यान आरोपी राहुल हा तिच्यासोबत लिव्ह इनमध्ये राहत असल्याचे स्पष्ट झाल्यानंतर पोलिसांची तपासाची दिशा निश्चित झाली. विशेष म्हणजे रविवारी त्याची हळद होती. पूजा असे प्रियकराच्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या विवाहित महिलेचे नाव आहे. या प्रकरणी फ्रेजरपुरा पोलिसांनी समाधान नगर येथील सव्वीस वर्षीय राहुल आणि त्याचा मित्र पियुष वय छत्तीस, राजापेठ याला तातडीनं अटक केली. पूजाला पोलिसांनी अत्यवस्थ स्थितीत इरविनमध्ये दाखल केले. राहुलने तिच्या पाठीवर, पोटावर व मानेलगत चाकूने वार केले. तत्पूर्वी आपणास जेवण करायला जायचे आहे म्हणून राहुल पूजाला घेऊन मार्डी रोडने गेला. त्याने मित्र पियुषलाही बोलावलं. तपोवनेश्वर गावालगत त्यांचा वाद झाला. ती गर्भवती असताना तू लग्न कसे करू शकतेस असा सवाल तिने केला. त्यावर राहुलने तिच्यावर चाकूने अनेक वार केले. पहिल्या पतीपासून ती विभक्त राहत होती. एक महिला रक्तबंबाळ स्थितीत पडून असल्याची माहिती डायल एकशे बारावर देण्यात आली. गुन्हे शाखेचे गोरखनाथ जाधव व ठाणेदार निलेश करे यांनी तत्काळ घटनास्थळ गाठले. आपणास पतीने मारले असे सांगताच गुन्हे शाखा युनिट दोनचे प्रमुख बाबाराव अवचार यांनी बडनेरा गाव गाठले. तेथे तिच्या पतीचा शोध घेतला. आपला तिच्याशी काहीही संबंध नसल्याचे त्याने सांगितले. ती चार वर्षापासून पतीपासून विभक्त राहत असल्याचं समोर येताच या घटनेची उकल झाली. पोलीस पुढील तपास करत आहेत.
आहे आणि त्याचं आज हळद आहे आणि उद्या लग्न होतं आणि त्यासाठी ती विरोध करत होती. त्यामुळे त्यांनी आणि त्याचा मित्र या दोघांनी मिळून तिला तपेश तपोनेश्वर गेटजवळ घेऊन गेले आणि तिथं चाकूने तिच्यावरती वार करून तिला जखमी केलेलं आहे. सध्या महिला नागपूर येथे उपचारासाठी रवाना केलेली आहे. दोन्ही आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत, शस्त्रसुद्धा जप्त केलेले आहेत. त्या महिलेचं पूर्वी लग्न झालेलं आहे, पण तीन ते चार वर्षापासून ती पती जवळ राहत नाहीये आणि एक ते दीड वर्षापासून राहुल तंबोले बरोबर राहत आहे.